Adhunik Kesari news चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सागर कुमार झणके स्वागत करतो. आज आपण आलो आहोत बहिणाबाई चौधरी यांच्या वाड्यात. याच ठिकाणी बहिणाबाईचा विवाह झाला आणि याच ठिकाणी बहिणाबाईंनी वयाची अठ्ठावन्न वर्षे घालवली. चला तर आपण पाहूया की बहिणाबाई चौधरी यांचं हे घर कशा पद्धतीचं होतं. हा दरवाजा आहे, याच दरवाजातून बहिणाबाई चौधरी आत जात होते. आपण पाहू शकता की या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांनी यांचे सर्व साहित्य या ठिकाणी चूल आहे, त्यांचं भाकरीकरता त्यांचे ते पायल त्याला म्हटलं जात होतं आणि अशा प्रकारचं सर्व जे साहित्य आहे बहिणाबाईचं या ठिकाणी जतन करून ठेवलेलं आहे. हाच ऐतिहासिक वारसा खरं तर आपण म्हणू शकतो. बहिणाबाईंचा विळा या ठिकाणी, कास्याचे ताट आहे, हे सर्व साहित्य या ठिकाणी बहिणाबाईचं आपण पाहू शकता. खरं तर बहिणाबाई निरक्षर होत्या. निरक्षर असूनसुद्धा त्यांना त्यांची कल्पनाशक्ती ही खूप मोठी होती आणि त्यांनी जे साहित्य लिहिलं ते साहित्य फार तोलामोलाचं होतं. याच ठिकाणी बहिणाबाई हेच जातं आहे ते आणि याच जात्यावर बसून बहिणाबाई ओव्या म्हणत होत्या आणि आज त्या ओव्या संपूर्ण महाराष्ट्रात नाही संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या आहे की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिरी येते फिकावर, मन जहेरी जहेरी त्याचं न्याराचं तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. अशा प्रकारच्या ओव्या बहिणाबाई या ठिकाणी गात होत्या. फाटा आता टराटर नाही तुया तुफान आले, हाले बाभईचं पानं बोले केळीच्या पानाले. खरंच हे बहिणाबाईचं घर आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी सोपानदेव चौधरी आहेत, त्यांचा हा त्यांचा या ठिकाणी फोटो लावलेला आहे आणि ही बहिणाबाईच्या या ठिकाणी प्रतिमा ठेवलेली आहे. बहिणाबाईचं हे प्रशस्त घर, हा प्रशस्त वाडा बहिणाबाईचा. वयाची अठ्ठावन्न वर्ष बहिणाबाईंनी याच ठिकाणी घालवली. वयाच्या तेराव्या वर्षी बहिणाबाईचा विवाह नथुजी खंडेराव चौधरी यांच्यासोबत झाला. बहिणाबाईंना ओंकार, सोपानदेव आणि काशी अशी तीन मुलं होती. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे अठरा साली झाला आणि तीन डिसेंबर एकोणीसशे एकावन्न साली त्यांनी या जगाचा निरोप घेतला. खरं तर सोपानदेवांची आत्या राजहंसाबाई यांनी बहिणाबाईला विचारले की तुला एवढे हे शिकवते कोण? माझ्यासारखीच तुला शिकलेली ना पडलेली, तुला ही गाणी सुचतात तरी कशी, ही बोली कोण शिकवते? त्यावर बहिणाबाईंनी उत्तर दिले, माई माया सरस्वती मले शिकाळते बोली, लेक बहिणीच्या मनी किती गुपित पेरली, मायासाठी पांडुरंगा तू हे गीता भग भागवत, पावसात समावत माटीमध्ये उगवत. अशा प्रकारे बहिणाबाईंनी त्यांना उत्तर दिलं. हे बहिणाबाईचं आसोदा येथील माहेर हे.
आणि अ, ज्या ठिकाणी आपण आलो आहोत हे बहिणाबाईचा हा वाडा, चौधरी वाडा हाच तो. आज माझ्यासोबत बहिणाबाई चौधरी यांच्या नात सून आहे. बहिणाबाई चौधरी यांना दोन मुलं होती, एक सोपानदेव आणि एक ओंकार. आणि अ, ओंकार यांच्या सून अर्थातच सो बहिणाबाई चौधरी यांच्या ह्या नातसून आहेत. आणि आज अ, त्यांनी सर्व आम्हाला हे घर दाखवलं, मनाला फार आनंद झाला. खरंच बहिणाबाई चौधरी अडाणी होत्या, त्यांना अक्षरज्ञान नव्हतं, परंतु त्यांची बुद्धिमत्ता कल्पक होती, अचाट बुद्धिमत्ता त्यांना प्राप्त झालेली होती. आज बहिणाबाई चौधरी यांचं हे घर पाहून खूप आनंद झाला आणि त्यांच्या नातसुनेसोबत सुद्धा काही काळ आम्हाला या ठिकाणी घालाव आम्ही घालवले, त्याबद्दल सुद्धा खूप खूप आनंद झाला. खरंच धन्यवाद. खरं तर बहिणाबाई चौधरी ह्या अडाणी होत्या, परंतु त्यांनी जे साहित्य निर्माण केलं आज ते साहित्य प्रत्येकाच्या ओठी आहे. त्यांच्या ओव्या ह्या अजरामर झालेल्या आहेत. Adhunik Kesariसाठी सागरकुमार झनके, जळगाव जामोद.